नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी आपल्याला दाखवून देईल की खऱ्या अर्थाने सेवा करण्याचा, म्हणजे दुसऱ्यांसाठी काहीतरी करण्याचा खरा स्रोत असतो तरी कुठे. चला, सुरुवातच एका अशा प्रश्नाने करूयात जो आपल्याला विचार करायला लावेल की काय खरी सेवा स्वार्थापासून सुरू होते?
तर मग ही गोष्ट समजून घेण्यासाठी आपण विवेकला भेटूया. विवेक एक असा माणूस जो सगळ्यांना वाटायचा की हा तर सेवेचा एक उत्तम आदर्श आहे.
हा आहे विवेक. बाहेरून बघायला गेलं तर तो सगळ्यांसाठी एक हिरो होता. समाजासाठी, कुटुंबासाठी, मित्रांसाठी धावून जाणारा. त्याचा एकच ध्यास होता, लोकांची सेवा करायची. पण गंमत बघा, त्याला असं वाटायचं की स्वतःच्या मनशांतीसाठी थोडा वेळ काढणं म्हणजे ध्यान वगैरे करणं हा निव्वळ स्वार्थीपणा आहे, म्हणजे वेळ वाया घालवणं आहे.
आणि इथूनच त्याच्या आयुष्यातला खरा संघर्ष सुरू होतो. विवेक एक खूप महत्त्वाचं सत्य विसरला होता. ते म्हणजे सेवा करणं हे स्वार्थी नाहीये, पण आतून शांती नसेल तर ती सेवा म्हणजे स्वतःचीच फसवणूक आहे.
तर मग पुढे काय झालं? हा जो संघर्ष होता त्यामुळे विवेकाच्या आतली ऊर्जा कशी नकळतपणे संपत गेली ते आता आपण बघूया.
हे समजून घेण्यासाठी ना एक संकल्पना आहे, आंतरिक भांडवल. म्हणजे काय, तर आपल्या आतलं एनर्जी, शांती आणि संयमाचं एक बँक अकाउंट समजा. आपण बाहेर जे काही काम करतो त्यासाठी या अकाउंटमधूनच एनर्जी खर्च होते. आणि विवेक काय करत होता? तो या अकाउंटमधून सतत पैसे काढत होता, पण त्यात कधीच काही जमा करत नव्हता.
आणि त्याचा परिणाम काय झाला? तो आता आपली ताकद नाही तर नकळतपणे आपलाच थकवा आणि आपलीच चिंता लोकांमध्ये वाटत होता. म्हणजे बघा ना, पूर्वी त्याच्या हसण्यात एक ताकद होती, आता ते हसू फक्त पोकळ होतं. त्याच्या बोलण्यातला संयम जाऊन तिथे फक्त चिडचिड उरली होती.
म्हणजे थोडक्यात काय, तर जगाला वाचवायला निघालेला हा माणूस स्वतःलाच संपवत होता. त्याचं जे मोठं ध्येय होतं ना, तेच आता त्याचा आत्मघात करत होतो. ही सेवा नव्हती, ही तर स्वतःचीच फसवणूक होती.
आणि असा रस्ता फक्त एकाच ठिकाणी जातो, तो म्हणजे अटळ पतन.
आणि मग एक दिवस असा आला की त्याच्याकडे लोकांना देण्यासाठी काहीच उरलं नाही. तो आतून इतका रिकामा झाला होता की त्याची मदतसुद्धा लोकांना आता ओझं वाटायला लागली. तो चिडचिड करायला लागला, घरात असूनही नसल्यासारखा वागायचा आणि सगळ्यात वाईट म्हणजे ज्यांची तो मनापासून सेवा करू पाहत होता त्यांनाच याचा सगळ्यात जास्त त्रास झाला.
हे अगदी त्या रिकाम्या टाकीसारखं आहे. आतून सगळं काही संपल्यावर वाटण्यासाठी काहीच उरत नाही, कारण आतला झराच आटलेला असतो.
पण म्हणतात ना, प्रत्येक पतनानंतरच माणूस काहीतरी शिकतो. आणि याच काळात विवेकाला एक असा महत्वाचा नियम सापडला ज्याने त्याचं आयुष्यच बदलून टाकलं.
त्याला आयुष्यातला सर्वात मोठा धडा मिळाला. सेवेचा एक साधा सरळ नियम. पहिली पायरी, आधी स्वतःला चार्ज करा आणि दुसरी पायरी, मग दुसऱ्यांना सर्व्ह करा. म्हणजे स्वतःची काळजी घेणं हा काय ऑप्शन नाहीये, ती तर पहिली आणि सर्वात मोठी जबाबदारी आहे, हे त्याला कळून चुकलं.
आणि हाच नियम त्याच्या आयुष्याचा नवीन पाया बनला. खरं तर हे तत्व प्रत्येकासाठीच महत्वाचं आहे ज्यांना खऱ्या अर्थाने काहीतरी चांगलं काम करायचं आहे. स्वतःवर काम करणं, आतून स्वतःला भरणं हा काही पर्याय नाहीये, तर ती एक अनिवार्य अट आहे.
या सगळ्या गोष्टीतून एकच गोष्ट लक्षात घ्या. खिसा रिकामा असला तरी चालेल, पण आपला आत्मा रिकामा असता कामा नये. कारण आतूनच सगळं संपलं तर मग आयुष्य पुढे जाणारच नाही.
आणि जाता जाता ही गोष्ट आपल्याला एका महत्वाच्या प्रश्नावर आणून सोडते. आज आपल्या आतल्या ऊर्जेचं, आपल्या आत्म्याचं खातं काय सांगतंय? त्यात काही शिल्लक आहे की ते रिकामं होतंय? याचा विचार नक्की करा.